म्हणून सिंदूर नावाची योजना आमच्या देशाने केली आणि दोन रणरागिणींनी पार पाडली, ध्यानात ठेवा. एक आहे व्योमिका सिंग आणि दुसरी आहे सोफिया कुरेशी. सोफिया कुरेशी दोन गेल्या आणि शंभर मारून आल्या. मग अवघ्या घनसावंगीच्या गेल्या काय करत्या आणि काय माहिती जगाला. हम्म नारी शक्ती शक्ती आहे. त्याच्या पाठीमागची काय कारण असू शकतात बघू, वेळ मिळाला तर. ऐका मंडळी, ऐका, का बरं दोन पाठवल्या, बरं बायाच का पाठवल्या, योजनेला नाव सिंदूरच का दिलं, याच्या पाठीमागं सुद्धा काहीतरी कारण असेल. त्या कारण मीमांसा करायला मला वेळ नाहीये, पण योजना फत्ते झाली याचा मला स्वाभिमान आहे. योजना काय झाली? फत्ते झाली, याचा मला स्वाभिमान आहे. म्हणे महाराज ऐंशी माणसं मारले आणि तुम्ही म्हणता स्वाभिमान आहे, माणसं मारणं चांगलं असतं का? तुकाराम महाराज म्हटले, तुका म्हणे त्याचे आणि पाप नाही ताडणाचे, होईल तैसे बळ फजित करावे ते खळ. तुकाराम महाराजांनी दृष्टांत काय दिला? तुका म्हणे नखे आणि काढून टाकी जेती सुखे, आपल्या हाताचे मग जपून नाही ठेवायचे. हो, ते नख कुठं फिरते ना काय फाडते काय सांगता येते. काय झालं मग आपल्याला काय? तुम्ही श्रोते लय चाबरे केले बघा, हुशार करायला पाहिजे होते तुम्ही असं. म्हणून तुका म्हणे नखेन काढून टाकी जेती सुखे, म्हणून तुका म्हणे त्याचे पाप नाही ताडणाचे. ऐका, ज्यांना आमच्या भारतीयांच्या जीवाची किंमत नाही त्या पाकड्यांची काय किंमत करायची? त्यांच्या जीवाची काय किंमत करायची? बिलकुल नाही करायची. असो, पण महाराज हे ध्यानात ठेवलं पाहिजे, हे ध्यानात ठेवलं पाहिजे, आज आपण किती आनंदात आहोत, आज आम्ही किती निश्चिंत आहोत. पण हे ध्यानात ठेवलं पाहिजे, हे कोणाच्या जीवावर इथं शांत आहेत हे ध्यानात ठेवा. म्हणजे आज त्या सीमेवर दोन घटना महाराज, एक नांदेड जिल्ह्यातली आता घटना आहे. पोरग फक्त आठ महिन्याचं आहे महाराज, लेकरू किती महिन्याचे? आठ महिन्याचे लेकरू आहे. आणि आज बापाच्या अंत्यविधीमध्ये त्या आठ महिन्याचं लेकरू घेऊन बाई चालली होती. आपल्या नांदेडचा एक जवान शहीद झालाय. त्यांचं बलिदान सुद्धा काय ठेवलं पाहिजे? ध्यानात ठेवलं पाहिजे. जळगावची घटना आहे, लग्न होऊन पाच दिवस झाले महाराज. किती? पाच दिवस झाले. जुन्या माता माऊल्या म्हणतात, ए बाहेर फिरायला जाऊ नको, अजून हळद ओली आहे. काय म्हटलं जातं पाटील? अजून हळद ओली आहे. पण जेव्हा तिकडून निरोप आला, ती ओली हळद घरीच ठेवली आणि निधड्या छातीने माझा जवान तिथे गेला. म्हणून आशा भोसलेचे गीत आहे, शुरा मी वंदिले.
त्या शूराला काय शतशः नमन आहे. म्हणून आम्ही एक करू आता, भगवान नरसिंहाला एकच प्रार्थना करू, हिरण्यकश्यपू सारखा जसा प्रगट झालास ना तसा एकदा प्रगट हो आणि यांचा नायनाट कर, नायनाट कर. अजून हेच सांगतो मी, अजून पाकड्याने शहाणं व्हावं, अजून शहाणं व्हावं. बरं आताच हे युद्ध आहे, हे आमचं, यात आमचं नुकसान नाही असं नाही बरं, आपल्या देशाचं काय आहे नुकसान आहे. जरी आम्ही त्यांचे आलेले ड्रोन, त्यांचे आलेले विमान वरचीवर पाडण्याची टेक्नॉलॉजी आमच्याकडे, एखादा दुसरा पडतोही. पंजाबमध्ये एक ड्रोन त्यांचा यशस्वी झाला, एक कुटुंबातली बरीचशी माणसं जखमी झाली. आणि मुळात कसं असतं, समाज पॅनिक होऊ नये म्हणून मीडियावर बऱ्याच गोष्टी व्हायरल केल्या जात नाही. ते सीमावर्ती देशांचं काय होत असेल हे त्यांनाच माहिती आहे. आपलं बी नुकसान आहे महाराज. एक मिसाईल जर फुटली पडली, एक विमान जर पडलं तर तीनशे तीनशे कोटीचा खर्च होते साधं विमान. आणि राफेल सारखे तर दोन हजार कोटीचे आहेत. राफेल सारखे तर काय आहेत, म्हणजे एक जर विमान पडलं तर तीनशे कोटी चारशे कोटी नुकसान होतं. म्हणजे आपल्या देशाचं काय होऊ शकतं आहे नुकसान आहे, पण आपल्यापेक्षा त्यांचं काय आहे जास्त आहे. त्यांना खायला पाणी नाही, प्यायला पाणी नाही. एक घटना अशी घडली महाराज पाकिस्तानमध्ये, एका घराला आग लागली ना आपल्याकडच्या बॉम्ब टाकल्यामुळे, आणि ते विजवायला एक टँकर आलं, तर बाहेर ते विजू दिलं नाही, पाणी शिसकून घेतलं. काय लेकराचे ढुंगणं धुवायला पाणी नाही त्याला. चाटा म्हणा विठाला विठाला. आणि मग ऐका, त्याने अजून शहाणं कसं असतं माहिती का, कोणाचा तरी एकाचा अहंकार होतो, मरण पण सामान्य जनतेचं होतं. मरण कोणाचं होतं? सामान्य जनतेचं होतं. म्हणून त्यांनी अजून शहाणं व्हावं. आणि किती मूर्ख असतील हो, किती मूर्ख असतील. आजचं स्टेटमेंट आहे, आम्ही युद्ध करतच नाही म्हणले, फक्त भारत जे करतं त्याला आम्ही प्रति उत्तर देतोय. आज त्यांच्या संरक्षण मंत्र्याचं स्टेटमेंट काय पाकिस्तानच्या, की आम्ही युद्ध केलेलंच नाही, छेडलेलंच नाही, भारत जो आम्हाला मारतं त्याचा आम्ही प्रतिउत्तर देतोय, फक्त प्रतिउत्तर देतोय. पण त्यांनी थांबावं, आम्ही थांबायला तयार आहेत. म्हणजे एवढं होऊन सुद्धा आमच्या मराठवाड्यात सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती, सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अव्हेर. संपाद्य ज्ञानंच विदाय भक्तिं विलोकितो येन समाधिराज, वैराग्यवंतम सुविचारयुक्तम नमामि जोगम शिरसा गुरुंतम. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, ते वंदो श्री चरण श्री गुरूंचे, ते नमस्कारोनी आता.
भोळे भाविक हे जुनाट चांगले, होय तैसे केले भक्तिभावे, म्हणून चिंता नाही आम्हा दासा, न भेव गर्भवासा जन्म घेता. सेवेकरता निवडलेला अभंग संत श्रेष्ठ जगद्गुरु श्री तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा अत्यंत गोड सुंदर प्रसिद्ध असा हा अभंग असून या अभंगातून जगद्गुरु श्री तुकोबाराय आपल्या निर्भय जीवनाचं आणि आपल्या निश्चिंत जीवनाचं सूत्र सांगतात. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
परम पावन भगवान नृसिंहाच्या या पावन दरबारात त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने संपन्न होत असणार हा भक्ती उत्सव की जो सर्व ग्रामस्थ मंडळी घनसावंगी यांच्या संयोजनातून परम आदरणीय परमश्रद्धेय माझे परमार्थ पथिक स्नेही आदरणीय पांडुरंगजी महाराज काळे यांच्या कुशल अशा मार्गदर्शनाने या जागृत जादूगार आहे. म्हणजे सगळे सुरेल कीर्तनकार आहेत. कालच वारकरी संप्रदायाची आवाजाची बुलंद तोफ वारकरी संप्रदाय ते नुसरत फतेह अली खान <laughs> आदरणीय आमचे किशोरजी महाराज दिवटे यांचे कीर्तन ऐकले. आमचे गुरुबंधू अत्यंत गोड गळ्याचे धनी पुरुषोत्तम महाराज पाटील यांचे कीर्तन झालेले आहे. पहिल्या दिवशी जनार्दन महाराज आरावेकर यांचे गोड गळ्याने तुम्ही कीर्तन ऐकलेले. उद्या तर आमचे गुरुबंधू विशाल महाराज कोले यांच्या आवाजातून तुम्ही ऐकणार आहात. पण त्या सगळ्यामध्ये मी बी एक आहे. खरं तर त्यांच्याकडेही आवाज आहे आणि माझ्याकडे बी आवाज आहे, फक्त फरक आहे. ह्या सगळ्या मंडळीचा आवाज म्हणजे समृद्धी महामार्ग, कुठं स्पीड ब्रेकर नाही. आमचा आवाज म्हणजे प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आहे. कोणाची कोंबडी जरी मिली तर स्पीड ब्रेकर टाकावा लागतो, कोणाला पाईपलाईन जरी न्यायची असेल तर खोदावा लागतो. पण असो, पांडुरंग महाराजांचं प्रेम, त्या प्रेमातून या ठिकाणी येण्याचं सौभाग्य आहे. सर्वच गुणीजन महाराज मंडळी आहेत, सगळ्यांचा मला नाम उल्लेख करणं शक्य नाही, कारण माझ्या बुद्धीमध्ये एक दोष आहे किशोर महाराज. काय, माझ्या वडिलाला जर तुम्ही आत्ता जाऊन विचारलं तुमच्या जावयाचं नाव काय, तर माझ्या वडिलाला जावयाचं नाव सांगता येत नाही, गाव सांगता येत नाही. माझ्या वडिलांना एक बुद्धीत दोष आहे, त्यांना गाव आणि व्यक्तीचं नाव ध्यानातच राहत नाही. आणि तीच परंपरा माझ्या वडिलांची मी राशिगा देवा ती मी चालवतो. माझ्या बुद्धीत असा दोष आहे, एखादी व्यक्ती मला अनेक वेळा भेटते पण त्या व्यक्तीचं नाव आणि गाव माझ्या ध्यानातच राहत नाही. बऱ्याच लोकांना वाटतं फुगीरे राव, याने आमचं नाव घेतलं नाही, असं काही नाही. माझ्या अंतःकरणात तुम्हा सर्वांविषयी तेवढाच भाव आहे की जेवढा एका देवाबद्दल साधकाला असतो तोच भाव आहे. पण काय करू, माझ्या बुद्धीचा दोष आहे म्हणून मला गावांना नाव अनेक वेळा भेटूनही लक्षात राहत नाही. पण ऐकलं काही मंडळी एवढ्या मोठ्या मनाची, माझ्यासारखा म्हणून त्यांच्या हृदयाच्या कोपऱ्यात बसेल, त्यांचं मन किती मोठं असेल. मोठ्या मनाची मला सांभाळून घेतील. आणि मला नाव ध्यानात राहत नाही म्हणून फार मोठी किंमत मोजली मी पांडुरंग बुवा. नाव ध्यानात राहत नाही म्हणून मी फार मोठी किंमत मोजली. काय एवढ्यासाठी मी लग्न केलं नाही.
नाव ध्यानात राहत नाही म्हणून. उद्या जर कोणी म्हणलं नाव घ्या तर कोणाचं घ्या, ध्यानातच राहत नाही. पंचायत आहे माझी, ही पंचायत आहे. पण तुम्ही मोठ्या मनाची माणसं, तुम्हा सर्वांविषयी सद्भाव व्यक्त करतो आणि अभंगाच्या दृष्टीने चिंतनाचा प्रवास चालू करतो. हा अभंग मी बुद्धी पुरस्सर घेतलेला आहे की भगवत भक्ताचं निर्भय जीवन काय असतंय आणि भगवत भक्ताचं निश्चिंत जीवन काय असतं आणि ते काय असतं. निर्भय म्हणजे भीतीरहित जीवन, निश्चिंत जीवन म्हणजे निर्गता चिंता, चिंतारहित जीवन. ना साधूला भीती ना साधूला चिंता, असा साधू. आणि मला वाटतं उद्याचा जो अवतार आहे ना, अशाच एका भक्ता करताय ज्यांचं नाव भक्त प्रल्हाद आहे. त्यांचं नाव काय आहे? भक्त प्रल्हाद आहे. अगा दैत्याची एक कोळी तो प्रल्हादू मी निहाळी. ही भाषा कोणाची आहे? साक्षात भगवंताची आहे. जे भक्त प्रल्हाद त्यांना कोणती चिंता नाही आणि कोणती भीती नाही, पण ते का नाही त्याचा विचार आपल्याला करायचा आहे. ऐका मंडळी, प्रास्ताविकात एक थोडंसं चिंतन मांडून जातो. प्रास्ताविक काय आहे? तुमचं आमचं जीवन संपन्न आहे, पण तुमचं आमचं जीवन समाधानी नाही भाऊ. संपन्न आहे की नाही? मला सांगा, माणसाला जगायला काय काय लागतं? अन्न, वस्त्र, निवारा, मोबाईल आणि चार्जर. ह्याच्यापेक्षा वेगळं जीवाला काय लागतं जगायला? हे आपल्याकडे नाही का? अन्न आहे, वस्त्र आहे, निवारा आहे, पुढचं सोडून द्या. चला, ह्या तीनच गोष्टी घेऊ आपण. अन्न आहे की नाही? दोन वर्ष जरी पिकलं नाही तरी कोणी उपाशी मरणार नाही एवढं धान्य आज आपल्या घरामध्ये आहे. आपल्याला अन्न आहे. मला सांगा, या दहा वर्षात, किती वर्षात दादा? दहा वर्षात तुमच्या कानावर असं आहे का, घनसावंगी तालुक्यात अमक्या अमक्या माणसाला आणि अमक्या अमक्या माणसाच्या बायकोला खायला न भेटल्यामुळे ती मेली आहे? खाऊन खाऊन बरेच मेले असते. माझ्याकडेच पाहिलं पाहिजे असं काही नाही. हम्म लोक लगेच माझ्याकडे पाहायला लागले ना, अंदाज घ्यायला लागले, म्हणून म्हणतो असं काही नाही है ना. खाऊन खाऊन मेले असतील, पण खाण्या वाचून कोणी मेलय का? नाही. अन्न आहे की नाही? आहे. वस्त्र आहे की नाही? जुन्या काळात म्हणतात तीन भावात एक शर्ट असायचं. आपले मोजा आणि यांचं गणित न केलेलं बरं. हो, न केलेलं बरं. कपाट उघडलं की अंगावर पडत्यात का नाही? खोटं नाही बोलायचं देवाच्या दारात, आता गुडघ्यात पाणी होत असते. कपाट उघडलं की अंगावर पडत्यात का नाही? हा, विश्वंभर महाराज, काय काय माता मला मावल्याजवळ कपाट नाहीत, असे संदूक आहेत. एकदा साडी काढायला जर संदूक उघडला त्याचा कोंडाच लागत नाही. ह्या झाकणावर बसत तवा कोंडा लागतो एवढ्या साड्या.
ह्यांना झाकणावर काय करावं लागतं? बसावं लागत, तवा कोंडा लागतो. आणि ती बी बसणारी बागायतदार पाहिजे, नाही तर अल्पभूधारक असलं तरी लागत नाही. है ना, है का नाही? एवढ्या साड्यात का नाही? म्हणजे यांच्याकडं एवढ्या साड्यात. बरं, तुमच्या साड्या पाहून मग काय पोट दुखायला काही मला अडचण नाही. माझं कशाला पोट दुखाव? तुम्ही महिन्याला पाचशे पाचशेचे तीन का घेईनात? हं, महिन्याला पाचशे पाचशेच्या तीन का घेईनात? मला काय करायचे? हम्म, असो, नाही लक्षात तर येईन शेवटी शेवटी मी आणून देईन लक्षात तुमच्या, पक्का आहे मी तसा. हं. पण यांच्याजवळ एवढ्या साड्या युवराज महाराज, ह्या जर गेल्या कुठं? होय बापा, वर नाही पाठवायच्या एवढ्या लवकर. हा हा एवढ्या लवकर वर नाही पाठवायच्या. मग ह्या जर पंढरपूरच्या वारीला गेल्या तर अठरा दिवसात छत्तीस बदलतील. एवढ्या साड्या यांच्याकडे. किती कपडा आहे, ह्यांना मारायचं नाही. उलट आता ह्याने मारायचं. सगळं जरी गेलं तरी अजून फुगिरी शिल्लकच आहे. मग त्यांनी लवकर शहाणं व्हावं. आणि आजही आजही भारत या संस्कृतीचा देश आहे. अजूनही तो पाकिस्तानचा विरोधी नाहीये. त्यांनी जो आतंकवाद जपलाय त्या आतंकवादाच्या विरोधात आहे. पाकिस्तान आपण आपण विरोधी आहोत त्याचे नाही, पण त्यांनी बऱ्याच दिवसापासून काय जपलाय? आतंकवाद पोचलाय की जो आतंकवाद वारंवार आम्हाला त्रास देतो, त्याने आतंकवाद पोसायचा सोडून द्यावं. आजच्या आज युद्ध बंद. भगवान नरसिंहाला प्रार्थना करतो, हे भगवंता, वागीशा यस्य वदने, सरस्वती तुझ्या तोंडावर आहे. लक्ष्मीर यस्यच वक्षसी, लक्ष्मी ज्याच्या वक्षस्थलावर आहे. अ वागीशा यस्य वदने लक्ष्मीर यस्य वद यस्य च वद काय वागीशा यस्य वदने लक्ष्मीर यस्य च वक्षसी यस्यास्ते हृदय संवित तम नरसिंहम अहं भजे. त्या नरसिंहाचा आम्ही भजन करतो, त्या नरसिंहाला नमस्कार करतो. तुमच्या वाणीमध्ये सरस्वती आहे आणि छातीवर तुमच्या लक्ष्मी आहे. तुम्ही त्यांना सद्बुद्धी द्या आणि त्यांना म्हणा सद्बुद्धी जर घेतली नाही तर लक्ष्मी सुद्धा तुम्हाला सोडून गेल्याशिवाय राहणार नाही. अशी प्रार्थना त्यांच्या चरणी करून पुढे निघू. निर्भय जीवन भक्त प्रल्हादाचं, निश्चिंत जीवन प्रल्हादाचं. आमचं जीवन संपन्न आहे. अहो, एवढे कपडे आहेत, एवढा वस्त्र आहेत, है ना, अन्न आहे, निवाऱ्याची काय अडचण आहे? निवारा बी. कोणाला झोपडा असेल, कोणाला पत्र्याचा असेल, कोणाला महाल असेल, प्रारब्धाचा भाग आहे. पण घर आहे की नाही? नसलंच काही तर भेटा तलाट्याला आणि म्हणा प्रधानमंत्री आवास योजनेची आम्हाला काहीतरी मार्गदर्शन करा. असो सगळे. पण एक बोलू का, सगळं असू आपण समाधानी आहोत का?
आहोत? बिलकुल नाही. ना तुम्ही ना हे ना आम्ही. जो देखे सो दुखिया बाबा. अजून एक सांगतो, सगळं असून आम्ही समाधानी नाही महाराज. सगळे आमच्याकडे, फक्त एक नाही. काय नाहीये? समाधान तेवढं नाही, सुख तेवढं नाही. बोलू ज्या ज्या एक प्रश्न मागता माऊल्यांना, ज्या ज्या बाईला मनासारखी सून भेटली तिनं हातवर करा बरं. प्रश्न थोडा अवघडच आहे. फक्त मनानं करा, सुनाच्या धाकानं करू नका. घरी जाऊन कर कसा करण्यापेक्षा हातवर केलेला बरा बाई. दोन चार झाले होते पण ते बी खाली झाले, घाबरले ते, हात घाबरले. त्या कोपऱ्याची खांबाजवळ मावशी आहे ना पांडुरंग बुवा, त्या कोपऱ्याजवळ बघा, ते आता मला नाव माहित नाही त्या मावशीचं. ती हातवर करू लागली पण शेजारणीनं खाली घ्यायला लावला तिला. ते तुझ्या घरचं चट माहिती मला, हा हात खाली त्या कोपऱ्यातली मावशी, आपल्याला काय माहित नाही बाई. कोणाला मनासारखी सून नाही, कोणाला मनासारखं पोरग नाही, कोणाला मनासारखी बायको नाही, कोणाला मनासारखा नवरा नाही. अर्थात सगळं असून जीवन समाधानी नाही. मग कोणाचं आहे बरं? याला कोटी सांगत असतो मी, एका एकराचा संसार असू द्या नाही तर दहा एकराचा असू द्या, काय संसार. कोणाचा एका लेकराचा असू द्या नाही तर दहा लेकराचा असू द्या, कोणाचा एका बायकोचा असू द्या. ना लय गडबड केली ना तुम्ही, ऐकून घ्या ना पुढचं. किंवा बिना बायकोचा असू द्या असं म्हणायचं होतं मला. तुम्ही दहा एकर दहा लेकर ते दहा दहाच्याच नादी लागल्या, एकच भेटा ना, कुठं दहाच्या नादी लागत. संसार केवढाही असो, तिथे मात्र दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे.
दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे.
संसारात सगळं असून सुद्धा आम्ही सुखी नाही, आम्ही समाधानी नाही.